नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार जनावरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामधील खिल्लार खोंड, खिल्लार बैल यांच्या किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत भरतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये खिल्लार जनावरांसोबतच HF गाय, HF पाड्या, म्हैस, शेळी, बोकड, मेंढी यांचाही बाजार भरतो. तुम्हाला सर्व काही एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहतं. चला तर पाहूयात खिल्लार खोंड, खिल्लार बैल याबद्दलची अधिक माहिती. काय म्हणता जोडीची किंमत? 1,80,000 रुपये. समोरचा बैल दाताला कसा आहे?
ही संकट जाते.
कर्जात केला आहे आणि हा हा संपलेला आहे.
संपलाय आता.
शेवट काय होईल जोडीचं?
दे 1.60 पोतो.
1,60,000 पण होईल. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव राजू बुरुंगे.
मोबाईल.
7822844035.
गाव?
जवळा बुरुंगेवाडी.
मग शेती कामाला बैल जोडी कशी आहे?
हां, शेती काम आहे.
एक नंबर बैल जोडी आहे, बडाव बैल आहेत.
एक नंबर. बडा बैल. मोठा नांगूर कसं बी कशाला.
बरं, सर्व कामाला चांगले आहेत. काय म्हणता मग किंमत?
हा एकाची
जोडी आहे का?
ही दोन आहेत.
बरं, ही आणि ही.
ते
बरं, काय म्हणता जोडीचं?
55,000.
1,55,000. बैल दातला कसे आहेत?
दाताला साईज आहे ती.
दोन्ही साईज आहेत. गाव कोणतं आपलं?
चिंचोली.
चिंचोली. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आप्पा बाबा गडदे.
मोबाईल.
9637989565.
बरं, शेवट कुठेपर्यंत होईल? शेवट द्यायची म्हणाल तर?
दे आता बसल्यावर हिशोबान दे.
बरं, समोर आलं तर कमी होईल.
हं.
शेती कामाला वापरले तुम्ही?
होय.
कसे आहेत शेती कामाला?
चांगली ती.
चांगले आहेत. काय म्हणते खोंडाची किंमत?
त्याचे 35,000.
35,000. किती महिन्याचं खोंड आहे?
हे 4 महिन्याचा खोंड आहे.
4 महिन्याचं वासरू आहे. याचं काय म्हणतोय?
त्याचे 55.
55. किती महिन्याचं आहे?
हे 8 महिन्याचा आहे.
8 महिन्याचं वासरू आहे. बरं, पलीकडचं किती म्हणतो किंमत?
हे 40
40,000. ह्याचं किती वय आहे?
वर्षाचा आहे.
1 वर्ष वयाचं आहे.
हा.
जोड आहे का?
हा, हे जोड आहे.
काय म्हणतो जोडीचं?
जोडीचं 90.
90,000 रुपये. दाताला कसे आहेत?
ही चौसा आहे, आदत आहे.
पलीकडे चौसा, अलीकडे पांढरा आदत आहे अजून.
हां,
पलीकडे आपलंच आहे.
ते नाही आपलं, हे ती उडी आहे आपलं.
नाव आणि मोबाईल नंबर.
स्वप्नील गेजगे, 8999726200.
गाव?
अकोला वासू.
वासुद अकोला, सांगोला तालुका. किती म्हणतो किंमत?
45.
45,000 रुपये.
हां हां,
45. किती महिने वासूर आहे?
ही 7 महिन्याचं आहे.
7 महिन्याचं आहे. बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव महेश पाटील, गाव भंडारकवठे.
मोबाईल.
9356039506.
जोड आपले हो मा.
आमच्या इथे घ्या.
2 मिनिटं. मामा, जोड आपले काय?
आणलाय गाडी का दिला? कुठं बांधलं?
तुमची कुठली ही जोड आहे काय?
हा,
काय म्हणता किंमत जोडीची?
कुठं बांधलं?
होय बाया, काय म्हणता जोडीची किंमत? 1,20,000. दाताला कसे आहेत? दोन्ही संपलेले आहेत. त्याचं जोडीचं काय म्हणताय? काय म्हणता जोडीचं?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. हा बैल दाताला कसा आहे?
आता जोडलेला आहे.
पलीकडचा ते कडदात केला, संपलेला आहे.
ते संपलेला आहे.
शेवट हा, समोरचा आहे तो.
पलीकडचा.
ही जोड आहे समोरची, ही आणि ती.
हां सर, हां, हे जोडायचं.
हां, शेवट काय होईल म्हणताय मग?
तुम्ही बोला की
तुमची काय अपेक्षा, कितीपर्यंत आलं पाहिजे काय?
1.25 लाखापर्यंत आलं पाहिजे.
बरं, एवढे दोन आणलेत का?
ते नाही तर ते काय पलीकडचं 75,000 रुपये सांगितले.
बरं, त्याचं काय म्हणताय? 75. हा दाताला कसा आहे?
सायदा ते.
साधा ते आहे.
हां,
बरं, गाव कोणतं आपलं?
वाटंबरे.
वाटंबरे. जोड आपले आहे काय? काय म्हणता जोडीचं?
80,000.
80,000. बैल दाताला कसे आहेत?
जुळे आहेत.
दोन्ही जोडले आहेत. शेती कामाला कसे आहेत?
एक नंबर.
शेती कामाला चांगले आहेत. गाव कोणतं आपलं?
बारामती.
बारामती.
काय म्हणतो बाय किंमत याची? 40,000. किती महिन्याचं वासूर आहे?
वासरू आहे 1.5 वर्षाचं.
1.5 वर्ष वयाचं आहे, आदत आहे. ह्या वासराचं काय सांगतोय?
हे सांगतो 15,000 रुपये.
15,000. याचं किती वय आहे?
त्याचं बघा 14-15 महिने असतील.
बरं, दोन आणलेत का टोटल?
हो.
नाव आणि मोबाईल नंबर.
गणेश रमेश गोरे, मुक्काम पोस्ट पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. 7887 600 948.
सावकाश सावकाश सांगा.
7887 600 948. ह्याचा एक कडा की.
कुठलं आपलंच आहे का?
ए हां, ही दोन आहेत, तीन आहे.
किती आहेत? बरं, ह्याची काय म्हणतो किंमत?
40.
40. किती महिन्याचं वासूर आहे?
ही 10 महिन्याचं आहे.
10 महिने. बरं, समोरचा?
ही बी 10 महिन्याचंच आहे. 10 महिन्याचंच आहे.
10 महिने. ह्याची काय म्हणते किंमत?
हे बी 40.
40,000 रुपये. ते आपलं आहे पलीकडचं.
नाही.
ह्याचं काय म्हणताय?
त्याचं 35,000 सांगते.
रंगवल्याला 35,000 रुपये.
हां,
वय किती आहे कोंडाचं?
खोंडाचं वय 2 वर्ष.
दात लावलं नाही अजून, आदत आहे.
नाही अजून, आदत आहे.
बरं बरं, ह्याचं काय सांगताय?
हा एक आहे, त्याचं 35 सांगतो.
35,000 रुपये. ह्याचं वय किती आहे?
त्याचं तेवढंच आहे.
बरं, तो बरं आपला आहे पलीकडचा.
पलीकडचं आहे.
काय म्हणतं बैलाचं?
बैला चार दाती बैल आहे.
बरं, काय म्हणतं किंमत
किंमत त्याचे 1,55,000 एकाचे.
एकाची? बरं, काय वैशिष्ट्य काय बैलाचं या?
वैसे प्युअर जातीचा खिलार बैल आहे.
बरं, शेती कामाला कसं आहे?
हां, शेती कामाला चांगला आहे.
चांगलं आहे. गाव कोणतं आपलं?
मुक्काम पोस्ट आळते, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
काय म्हणता किंमत? किंमत का सांगताय? 80,000. दाताला कसं आहे? चौसा. 50,000 रुपये. किती महिने वासूर आहे? 7 महिने वयाचं आहे. काय म्हणताय जोडीचं?
त्या जोडीचं 75 सांगतो.
75. दाताला कसे आहेत?
2 दात 4 दात.
2 दात आणि 4 दात.
हं.
बरं, पलीकडच्या जोडीचं
त्याचं 80,000.
80,000 रुपये. दाताला कशी आहेत ती?
ते 2 दात 6 दात.
2 दात 6 दात.
हं.
तर दोन जोड्या आणल्यात काय?
हा, 4 आहे का इकडे 2 आहेत.
अजून दोन आहेत का?
हा हा.
पलीकडचे आहेत काय? बरं, ह्याचे काय सांगताय जोडीचं?
1,05,000 रुपये. ही बैल दाताला कसे आहेत?
कडदाते.
दोन्हीकडे देते.
हां, आणि तेवढी सहाच आहेत.
अजून 6,000 टोटल आणले. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9921450658.
गाव?
अशोक महादेव अटकळे, बिटरगाव.
बैल चांगला बस.
जोड आहे काय?
नाही नाही, टिपरेडा.
बरं, काय म्हणतो बैलाची?
हो, सांगा काय म्हणता.
किती म्हणता किंमत?
80,000.
80,000. दाताला कसं आहे? जुळलेलं आहे. शेती कामाला कसं आहे काय?
एक नंबर बैल आहे शेती कामाला.
बरं, काय?
शेतकरी आला तर सुटून देऊ 5-10 हजार. मागणी आता 60ची आहे सध्या.
बरं, कुठल्या कामासाठी वापरला याला?
ऊस.
ऊसासाठी वापरलेला आहे. काय म्हणता जोडीचं?
95.
95,000 जोडी आहे. बैल दाताला कसे आहेत?
दुसरी दोन्ही दोन्ही.
दोन्ही दुशे आहेत. शेती कामाला वापरलं का यांना?
शेती कामाला सगळ्याला वापरले.
बरं, कसे आहेत कामाला काय?
कामाला एकदम चांगले.
बरं, गाव कोणतं?
गाव चिंचोली.
चिंचोली. काय म्हणता याची किंमत?
ह्या खोंडाची 75,000 रुपये सांगते किंमत.
बरं, दाताला कसं आहे?
दाताला आता जुळ लागला, दात पाडलाय त्याला.
दोन दात झाले आता.
हा, दोन दात झाला.
बरं, शेवट काय होईल किंमत त्याची?
हे जे 65 आला तर द्यायचा.
बरं, कुठं कुठं वापरला याला?
त्याला शर्तीला.
बरं, शर्यतीत कसा आहे याचा?
तीन फेरीच्या शर्तीला वापरलाय सत्यारा छकडी.
बरं, म्हणजे नंबरमधला म्हणा थोडक्यात.
हो.
चांगला आहे.
हा.
शर्यतीत चांगला पळतोय.
हो, पळतो डावीनं.
डाव्या साईडनं पळतोय.
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव चंद्रकांत हनुमंत बाड, राहणार विठलापूर, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 7620465212.
किती रुपये गेले कोंडे?
हा खोंड 42,000 रुपये लिखला.
42,000 रुपयाला.
हा.
दाताला कसा आहे?
दाताला आदत वासरू आहे.
आता तो सर किती महिन्याचा आहे?
हे 17-18 महिन्याचा आहे.
बरं, मग काय म्हणता खोंडाची किंमत?
दिला की.
विकला आहे? किती विकला आहे?
30ला.
30,000 रुपयाला.
हां, दात नाही लावला.
दाताला कसा आहे? आदत आहे अजून.
आदत.
एवढं एकच आणला होता का?
तिने घ्या पडेल बस.
ते आहे का? त्याचं काय म्हणताय?
त्याचं म्हणतोय 50.
50. किती महिन्याचा वासूर आहे?
वासरू आहे की 7 महिन्याचं.
7 महिन्याचा वासूर आहे. गाव गाव कोणतं?
7 ते 8 महिने धरा. ठोंबरेवाडी.
ठोंबरेवाडी.
हां.
जोड आपले आहे मामा, जोड दोनदा ती जोड आहे. काय म्हणता किंमत? 1,60,000. शेती कामाला कसे आहेत? शेती कामाला एक नंबर आहेत. भैया काय म्हणतो जोडीची किंमत? 1,40. दाताला कसे आहेत? दोन्ही साईज येत आहेत. शेती कामाला वापरलेले आहेत. गाव कोणतं? दाहिटी.